मगाशी बोलत असताना चंद्रशेखर बावनकुळेंनी सांगितलं की पानन रस्त्याला आता रॉयल्टी मुरुम वगैरे काढला तर लागणार नाही. सी पी पुणे शहर, तुम्ही पोलीस दलात प्रमुख अधिकारी आहात, सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना द्या, पानन रस्त्यावर मुरुम जर टाकला तर तिथं बंदी नाही, परवानगी आहे. ते सोलापूरला पण कळवा आणि महाराष्ट्रात चांद्यापर्यंत बांद्यापर्यंत कळवा. बावनकुळे साहेब, गेल्या महिन्यात हे सुरू केलं असतं तर काय वाईट झाला असतो, कशाला मला त्रास झाला, कारण नसताना नाही त्या गोष्टीचा गवगवा त्या ठिकाणी होतो. जाऊ द्या, हरकत नाही, शेवटी लोकशाही आहे, संविधान आहे आणि घटना आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जो विचार आपल्याला दिलाय त्या विचारांनीच आपल्याला पुढे जायचं, त्याच्यामुळे त्या खोलामध्ये मी जास्त जात नाही. मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही मगाशी एकशे दहा कोटी रुपये मागितले. मुख्यमंत्री महोदय, नेहमी चांगल्या कामाच्या करता निधीच्या बाबतीत आम्ही कधी काटकसर करत नाही, त्यामध्ये स निश्चितपणे मदत होते. आत्ताच तुम्ही मागे नागपूर विभागामध्ये चांगल्या गाड्या घेतलेल्या होत्या आणि तुमचा तुम्ही इच्छा प्रदर्शित केली की मला पुणे विभाग, नाशिक विभाग, अमरावती, नागपूर आणि कोकण विभागात सगळीकडे पाहिजे. काही ना काही अडचणी येत होत्या. परवाच मुख्यमंत्र्यांनी त्या फाईलवर सही केली आणि आता गाड्यांची किंमत देखील आम्ही पूर्वी होती त्याच्यापेक्षा वाढवलेली आहे आणि त्याच्यामुळं आता आपल्या पोलीस खात्याला तर चांगल्या गाड्या आहेतच, रेव्हेन्यू खात्याला पण चांगल्या गाड्या आपण डी पी सीमधनं देतोय, जिल्हा परिषदेला पण बी डी ओंकरता ज्यावेळेस आम्ही लोकाभिमुख कारभाराची अपेक्षा करतो त्यावेळेस आमच्या टीमला पण, अधिकाऱ्यांना पण, तिथल्या स्टाफला पण चांगल्या वाहनं असणं नितांत गरजेचं आहे. आजच सकाळी जवळपास पस्तीस ते चाळीस नवी वाहनं आम्ही बीडमध्ये पोलिसांच्या करता उपलब्ध करून दिली आणि बावनकुळे साहेब, तुम्ही जी मागणी केलेली होती त्या त्या प्रकारे ती वाहनं आता घ्यायला कुठली अडचण येईल असं मला वाटत नाही. लवकरच त्याची ऑर्डर ही तुम्हाला दिली जाईल. विकास खारगेजींना पण मी सांगेन की बाबा ती सी एम साहेबांची सही मंगळवारी झालेली आहे, त्याचे आदेश निघतील आणि त्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये तुम्हाला जी काही आमच्या बावनकुळे साहेबांच्या मनामध्ये आहे ते सगळं प्रत्यक्षात कृतीत आणण्याचा प्रयत्न तुम्ही करा. ह्या मोहिमेमुळे रे शेत रस्त्यांचं सर्वेक्षण, मोजणी, सीमांकन, प्रलंबित प्रकरणाचं निराकरण हे केलं जाणार आहे. प्रत्येक शेताला बारा फूट रुंदीचा फूट रुंदीचा रस्ता उपलब्ध होणार आहे आणि आपलं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य ठरणार आहे याचा मला अभिमान आहे, आनंद आहे. त्याबद्दल खरोखरीच बावनकुळे साहेब मी आपलं महसूल मंत्री या नात्याने आणि तुमच्या सगळ्या विकासजींचं आणि आमच्या योगेशजींचं सगळ्यांचंच मनापासून कौतुक करतो, तुमच्या टीमचं कौतुक करतो. हे सातत्य टिकलं पाहिजे, ह्याच्यातून चांगल्यातलं चांगलं काम झालं पाहिजे.